आपलं एम एच टेन वर स्वागत आहे. शंभर दिवस सांगलीतली प्रसिद्ध शंभर ठिकाणं. पहिल्या दिवशी आलोय आमराईला, जिथे आंब्याचं एकही झाड नाही. <laughs> विनोदाचा भाग सोडला तर सांगलीतलं आल्हाददायक, शांत आणि निसर्गाने समृद्ध असलेलं हे ठिकाण, जिथे तुम्ही आलात की तुम्ही निवांतच होणार याची खात्री बाळगू शकता, असं ठिकाण म्हणजे आमच्या सांगलीची आमराई. तुम्ही कुटुंबासोबत जा, मित्रमैत्रिणींसोबत जा, खास माणसाला घेऊन जा किंवा एकटे जा, आमराई तुम्हाला निखळ आनंद देणार म्हणजे देणार. खात्रीशीर ठिकाण आहे हो. हा, इथे एक खुलं वाचनालय आहे ज्यानं माझं लक्ष वेधलं. वाचन संस्कृती जपणाऱ्यांना आणि वाचनाची आवड असणाऱ्यांना इथं बसून वाचन करायला काय मजा येईल बघा. वेगळाच आनंद, गर्द झाडी आणि आपलं वाचन आणि हा सुंदर एकांत. खतरनाक फिलिंग आहे नाही का? एकदा ट्राय करून बघाच. आणि इथेच व्हर्टिकल गार्डन सुद्धा केलेलं आहे, ते पण बघताना खूप भारी वाटतं. आणि इथे प्रसिद्ध असं श्री हनुमानांचं मंदिर सुद्धा आहे, तिथे दर्शन तुम्ही घेऊ शकता. आणि मग पुढे तुम्हाला याच ठिकाणी लहान मुलांना घेऊन गेल्यामुळं तिथं मग खेळायला त्यांना प्लेग्राऊंड वगैरे सगळं केलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या सांगलीतलं ठिकाण आहे, सो I love Sangli.